नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर आज आपल्या फार्ममध्ये खत भरायचं काम चालू आहे. म्हणजे टोटल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे खत भरण्याविषयी आणि जी बाकीची गोष्टी आहेत का कशा पद्धतीने खत भरलं जातं आणि किती किलो कसा भुसा टाकेली, काय टाकेली, पूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. तर सुरू करूया व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता आपला हा पक्षाचा फार्म आहे पूर्ण. तर ह्या फार्ममध्ये जवळजवळ 5000 पक्षी बसतात आणि 5000 पक्षाच्या फार्ममध्ये काय आहे, जवळजवळ आपण 2 टनाच्या आसपास तूस टाकतो. म्हणजे तूस भरपूर मोठ्या प्रमाणात टाकतो. म्हणजे 2 टन म्हणजे जवळजवळ 2000 किलो तूस टाकतो आणि त्याचं जे खत निर्माण होतं ते आपण ह्या बॅगांमध्ये भरतो. म्हणजे ही आपली खाद्याची जी बॅग आहे ना, त्याच्यामध्ये आपण टाकतो. त्याचं काय होतं की आपण जे वावर असतं म्हणजे शेतीमध्ये शेतीसाठी किंवा पिकासाठी उपयुक्त असं खत तयार होतं त्याचं. तुम्ही बघू शकता हे खत आहे. तर हे खत आपण टोपीच्या सहाय्याने ह्या गोणीमध्ये भरतो. तर गोणीची जी साईज आहे तुम्ही बघू शकता. तर ही जी साईज आहे ती पूर्ण म्हणजे फुल आहे, फुल अशी भरतो. तिची जवळजवळ प्राईज आपण ठेवलेली आहे 110 रुपयाच्या आसपास गोणी पूर्ण फुल भरलेली 70 किलोची गोणी आहे आणि त्याच्यामध्ये आपण तूस भरतो. जवळजवळ अख्खा फार्ममध्ये जवळजवळ 180 गोण्याच्या आसपास गोण्या निघतात आणि तिची जी म्हणजे इकायची जी असते म्हणजे जो क्वांटिटी असते 170 180 गोण्या जे असतात ते आपण वन टाईम किंवा छोट्या छोट्या थोड्या थोड्या करून पण विकू शकतो. तर हे जे खत आहे ते आपल्याला शेतीसाठी उपयुक्त पडतं म्हणून आपण ते विकतो पण. आणि याची कॉस्टिंग पण एवढी जास्त नाही, म्हणजे जास्त कॉस्ट पण नाही. तर आपण जर शेतीला वापरलं तरी चालेल. आणि जर समजा तुम्हाला वाटलं की इतर ज्या कंपन्या असतात त्याला विकू पण शकतो आपण. तर हे खत कसं तयार झालंय बघू शकता. याच्यामध्ये तूस पण आहे थोडं आणि हे पण आहे, म्हणजे प्युअर आपण जे म्हणतो कोंबड खत तशा पद्धतीने तूस मिक्स असतं आणि याला गिराईक पण भरपूर भेटतं, असं नाही की गिराईक नसतं. तर बघू शकता पूर्ण फार्म झालाय रिकामा आपला, 5000 पक्षी गेलेले आहे आणि 5000 पक्षामध्ये आपलं जे पेमेंट येईल त्याचा व्हिडिओ आपण टाकून आहे. पण जे तू खत भरताना जे मला एका मित्राने कमेंट केली होती की खत भरताना तुम्ही सांगा म्हणून कशा पद्धतीने भरता काय करता म्हणून. तर आपले मित्र भरू राहिलेत खत, बघू शकता हे. तर हे आपले खत भरायला आपण लावेले आणि खत भरणं पूर्ण फार्मचं जे नियोजन असतं भरायचं ते वन टाइम भरून शेड एकदम क्लीन करत असतो. त्याच्यानंतर आता खत भरल्यानंतर काय करणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच मी कशा पद्धतीने काय करतो. तर.